खूप महत्त्वाचा आहे राजीनामा होणं आणि खूप गरजेचं आहे, क्योंकि आज नैतिकतेचा जसे प्रश्न आहे, सगळ्यांना माहीत आहे की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेच्या पोटाच्या पाणी हिळत नाही आणि धनंजय मुंडेला मोठा करण्यामध्ये वाल्मिक कराडचा खूप मोठा हात आहे आणि आज त्यांचे मंत्रिपदाचे जोरावर तो इतकी निर्घृण हत्या केलेली आहे आणि इतके घाणेरडे घाणेरडे काम केलेले आहे, तो त्याच्यासाठी मला असं वाटतं की 100% द्यायला पाहिजे.
राजीनामा कोण घोषित करणार, स्वतः मुख्यमंत्री की अजितदादा? कारण आपण बघितलं या युती सरकारमध्ये नेमका राजीनामा द्यावा की नाही याबाबत सुद्धा संभ्रम होता.
अजितदादा हे राजीनामा घोषित करणार आहे और आणि 100% ह्यांचा राजीनामा होणार आहे. मग राजीनामा जरी दिला तो खूप चांगला आहे, जरी नाही दिला तो मी अगोदर सांगितलेलं आहे की देवेंद्र भाऊची मी भेट घेणार आहे आणि आणखीन जे ये हत्या आहे ते तो आहेच आहेच, पण याचे और असे आणखीन काही कारनामे आहे. ये तो जे जे समोर आली ते हत्या आहे, पण जे समोर नाही आली आहे, जसे की माझ्यासोबत माझे जो बॉडीगार्ड होता माझ्या परली जेलमध्ये, ते बाहेर निघाल्यानंतर त्यांची ब्रेन हेमरेजतून मृत्यू झाली. असे जे खूप काही मौत आहे जे लोकांच्या समोर आली नाही आहे, तो ये सगळी गोष्टी जी आहे देवेंद्र भाऊ समोर मी ठेवणार आहे, जरी राजीनामा नाही घेतला गेला तो, पण 100% मला पूर्ण विश्वास आहे उद्याच्याला राजीनामा होणार आहे.